बऱ्याच ठिकाणी सध्या आंबा काढणीच्या अवस्थेत आहे. वर्षभर जोपासलेल्या आंब्याची काढणीही तितक्याच कौशल्याने करण्याची गरज असते. फळांची काढणी योग्य वेळी आणि नंतरची हाताळणी जर योग्य पद्धतीने झाली नाही तर त्याचा दुष्परिणाम फळाच्या क्वालिटीवर होतो. त्यामुळे नुकसान तर होतंच, शिवाय आपल्या ब्रँडलाही धक्का पोहोचतो. त्यामुळे पिकलेली फळे कशी ओळखायची आणि फळांची हाताळणी करताना कोणती काळजी घ्यायची याविषयीची निवृत्त फळबाग शास्त्रज्ञ डॉक्टर भगवानराव कापसे यांनी दिलेली माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. पिकल्यानंतर फळावर येणाऱ्या रोगांचे प्रमाण वाढत असतं, म्हणूनच आंबा काढणी आणि त्यानंतरची सर्व कामे ही काळजीपूर्वकच केली पाहिजेत. सुरुवातीला पाहूयात निर्यातीसाठीची पिकलेली फळे कशी ओळखायची ते. निर्यातीसाठी पूर्ण वाढ झालेली ठरलेल्या आकाराची फळे काढावीत. लक्षात घ्या, ठरलेली फळे म्हणजे फळाचे देठ खाली जाऊन फळाचे बाजूचे खांदे वर आलेले असावेत, म्हणजे देठाजवळ थोडासा खड्डा पडल्यासारखा असावा. फळांची चोच बोथट झालेली असावी. फळावर अगदी बारीक पांढरे ठिपके असतात. हे ठिपके ठळक झालेले आणि मोठे झालेले असावेत. तसेच फळे साध्या पाण्यात बुडवून पाहावीत. ती संपूर्ण बुडाली पाहिजे, तर ती बुडाली नाहीत तर पाण्यात तरंगत असतील तर अशी फळे अपक्व समजावीत. फळे कापून पाहिल्यास आतील गराला लालसर पिवळी झाक आलेली असावी. अगदीच दुधाळ रंग असल्यास असा आंबा काढण्यास योग्य नसल्याचे समजावे आणि अशी फळे काढणीनंतर योग्य प्रकारे पिकतही नाहीत. फळे काढताना त्यांचा बाहेरील रंग थोडा बदलतो, हेही फळ पक्वतेचे लक्षण असू शकते. पण कधी कधी उन्हाळ्यामुळे बाहेरच्या बाजूस असलेल्या फळाचा रंग बदलू शकतो, हेही तपासून पाहावे. हीच फळे झाडाच्या आतील बाजूस सावलीत असल्यास फळे पिकल्यानंतरही त्यांच्या रंगास फारसा फरक पडत नाही. त्यामुळे फक्त रंगावरून पक्वता जाणण्यासाठी अनुभवी व्यक्तीकडून त्याची पाहणी करून घ्यावी. फळातील एकूण विद्राव्य घटकाचे प्रमाण म्हणजे TSS पाहून सुद्धा फळाची पक्वता ठरवता येते. TSS तपासण्यासाठी डिजिटल TSS metre बाजारात उपलब्ध आहे, त्याचा वापर आपण करू शकतो. आणखी एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे फळे समुद्रामार्गे परदेशात पाठवायची असल्यास काढणी करताना TSS 7 ते 8% असावा. हवाई मार्गे पाठवायची असल्यास ती लवकर पोहोचतात, म्हणून त्याचा TSS 8 ते 10% असायला हवा. फळांच्या गराचा कठीणपणा सुद्धा फूट प्रेशर टेस्टने मोजूनही फळांची पक्वता ठरवता येते. हे दाब 22 ते 26 पाऊंड प्रति चौरस इंच आल्यास फळे पिकली असे समजावेत. या आधुनिक पद्धती असल्या तरी त्याआधी सांगितलेल्या पद्धती सोप्या आणि साध्या असून कोणत्याही अनुभवी शेतकऱ्यांना फळांची पक्वता तपासण्यासाठी उपयोगी ठरू शकतात. झाडावर शाख लागली किंवा पाड लागला म्हणजे त्या झाडावरील सर्वच फळे काढणे योग्य आहेत असे समजू नये. अशावेळी त्या झाडावरील काही फळे पिकलेली तर काही कच्ची देखील असू शकतात. त्यामुळे शास्त्रीय पद्धतीनेच फळांची पक्वता तपासून फळांची काढणी करावी. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.